शिरोळच्या विकासाची ब्लूप्रिंट घेऊन ताराराणी आघाडी मैदानात, खासदार धनंजय महाडिक यांची माहिती. ऐतिहासिक वारसा असलेल्या शिरोळला यापूर्वी वेगवेगळ्या गटाची सत्ता आली, मात्र म्हणावा तितका विकास शहराचा झाला नाही. शहराच्या विकासाची ब्लूप्रिंट घेऊनच आम्ही ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि आपल्या आघाडीतील सर्वच उमेदवार निवडून येतील असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. महाडिक पुढे म्हणाले, शिरोळ तालुक्यात महायुती प्रणित ताराराणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात आहोत. शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास हा एकमेव हेतू आमचा आहे. यामध्ये शहराला स्वच्छ पाणी, सौर ऊर्जा, ड्रेनेज सिस्टम, मुलांना क्रीडांगण, ज्येष्ठांना विरंगुळा पार्क, मजबूत शासकीय कार्यालय असा विकासात्मक ब्ल्यू प्रिंट घेऊन आम्ही जनतेच्या समोर जातोय. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते पुढे म्हणाले, वरिष्ठ नेत्यांकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाण्याचे आदेश होते. मात्र काही मतभेदांमुळे महायुतीची एकी झाली नाही. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांचं स्वतंत्र आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात आहोत. मात्र आमची मैत्रीपूर्ण लढत असणार आहे. आम्ही एकत्र सत्तेत असून कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही, असं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार अशोकराव माने म्हणाले, राजेंद्र पाटील यड्रावकर यांची राजर्षी शाहू आघाडी व भाजप प्रणित ताराराणी आघाडीमार्फत जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड निवडणुकीला सामोरं जाण्याबाबत चर्चा झाली होती. याबाबत त्यांनी शाहू आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवण्याचा आग्रह धरल्यानं आम्ही युती केली नसल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला गुरुदत्त शुगरचे माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी नगराध्यक्ष नीता माने, भाजपचे नेते डॉक्टर अरविंद माने, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सारिका माने यांच्यासह ताराराणी आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व कार्यकर्ते उपस्थित होते.